ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री दाखवा आणि एक गावठी कोंबडा व वलगणीचे गाबोली भरलेले मासे बक्षीस मिळवा. मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात पालकमंत्री बेपत्ता. पालकमंत्री नाही थाऱ्यावर, जनतेला सोडले वाऱ्यावर. ठाणे जिल्हा पालकमंत्री यांना शोधून देणाऱ्यास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे मुरबाड तालुकाध्यक्ष दीपक वाकचौरे यांच्याकडून एक गावठी कोंबडा व वलगणीचे मासे बक्षीस दिले जाईल.
नमस्कार. आपला ठाणे जिल्हा हा मुख्यमंत्र्यांचा जिल्हा आहे आणि या मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामधून जे आपले पालकमंत्री आहेत शंभूराज देसाई, हे अडीच वर्षापासून गायब आहेत. पालकमंत्री फक्त जर घोषणापुरती असेल आणि पालकमंत्र्यांना जिल्ह्यातील जे तालुके आहेत, तालुकासुद्धा माहीत नाही असं मला वाटते आणि या तालुक्यातील जे समस्या आहेत त्यासुद्धा माहीत नाही आहेत. त्यामुळे आपल्या ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब यांना जर जिल्ह्यातील कोणी नागरिकांनी पाहिलं, कारण की नागरिकांना यांनी वाऱ्यावर सोडलेलं आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री हे नाही थाऱ्यावर आणि जनतेला सोडले वाऱ्यावर, अशा स्वरूपाचे आम्ही जे फलक लावलेले अशा प्रकारचेच पालकमंत्री आम्हाला या ठाणे जिल्ह्याला लाभलेले आहेत. त्यामुळे या ठाणे जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना आपण गवसून आम्हाला भेट घालून द्यावी आणि ज्या भेट घालून देतील त्यांना या ठाणे जिल्ह्यात प्रसिद्ध असलेल्या गावठी कोंबडा आणि वळगणीचे मासे जे आपल्या पावसाळ्यात प्रसिद्ध आहेत ते त्यांना भेट देण्यात येईल. एवढंच बोलतो आणि थांबतो. पालकमंत्र्यांनी कृपया या ठाणे जिल्ह्यातील समस्यांकडे गांभीर्यपूर्वक पाहावं, मुख्यमंत्र्यांनी पाहावं, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय MAHARASHTRA.
पालकमंत्री साहेब, आपला पत्ता कुठेच लागत नाही. आम्ही तुम्हाला काहीही बोलणार नाहीत. जिथे कुठे असाल तिथून परत या, आम्ही तुमची वाट पाहतोय. आपल्या जिल्ह्यात असंख्य समस्या आहेत, असे मजकूर लिहून झळकणारे होर्डिंग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे मुरबाड तालुकाध्यक्ष दीपक वाकचौरे यांनी मुरबाड शहरात लावले असल्याने या होर्डिंग बॅनरची मुरबाड तालुक्यात सर्वत्र चर्चा होत आहे. MAHARASHTRA MAZAसाठी सचिन पोद्दार, मुरबाड.